हॅलो.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
येतो व्यवस्थित आवाज का अजून खरखर?
हो, हो, हो. नाही, छान येतोय, छान येतोय.
ते काय आहे, एका एअरटेलचं दोन कार्ड्स आहेत.
अच्छा, अच्छा, अच्छा.
तर एका कार्डमध्ये 98 नंबरचा आहे, तो जरा खरखरतोय. तर ताई आज मी दोन अनुभव शेअर करणार.
हां, हां, हां.
एक झालं की थोड्या वेळानं लगेच दुसरा.
बरं, बरं. हां.
हा,
हं.
तर सर्वात पहिला ताई हा जो अनुभव आहे, तर रिसेंट न्यूज आलेली आहे.
हं. हं, हं, हं.
सर्वात पहिला हे करिश्मा कपूर,
हां.
तिचे मिस्टर संजय कपूर, त्यांचं अकस्मात देहावसान झालं.
हो, हो, हो. हो, हो, हो.
सर्वात पहिला स्वामींच्या चरणी प्रार्थना की त्यांच्या आत्म्याला शांती देऊ.
हं.
आणि ताई त्यांचा कसं झालं, त्यांच्याकडे अरबोची संपत्ती होती. आणि दुसरी गोष्ट काय झालं, ते पोलो खेळाडू होते.
हं, हं.
पोलो म्हणजे काय, तर सेवेकरांना मी सांगू इच्छिते, म्हणजे काय, घोड्यावर बसून हातामध्ये बॅट असते, तुम्ही तो बॉल सरकवायचा असतो आणि त्यानुसार गोल करायचा असतो.
हो, हो. हं. हं. हां, बरोबर. हं, हं, हं.
मग ते खेळता खेळता काय झालं, चुकून त्यांच्या तोंडामध्ये मधमाशी गेली आणि घशामध्ये मधमाशी गेली आणि तिनं काय केलं, मधमाशी न त्यांच्या घशाला डंक मारला.
हां. ओह! हम्म.
आणि डंक मारल्यामुळं काय झालं, त्याच्यामध्ये ती तुम्हाला माहित असतं की मधमाशी, हा, आणि याच्यामध्ये ती डंक मारते, त्याच्यामध्ये पॉइझनच असतं.
तो काटा अडकतो तो तिचा पाय. हं. हो.
आणि ते पॉइझन याच्यामध्ये काय झालं, सबंध शरीरामध्ये ते पसरलं गेलं आणि ऑन the spot ती रिॲक्शन झाली सगळ्या शरीरावर आणि अटॅकनं त्यांचा ऑन the spot मृत्यू झाला.
हां. हो, हो. हो ना. हं, हं.
तर आता सेवेकऱ्यांना प्रश्न पडला असेल की हा मी कशासाठी हा अनुभव शेअर करते.
हं. हां, हां, हां.
तर हा सेवेकऱ्यांना मी सांगू इच्छिते की हा प्रसंग माझ्याही बाबतीत घडलेला होता.
हो.
हा, आणि त्या प्रसंगातून देवानेच मला वाचवलं. तर फक्त थोडासा वेगळ्या टाईपचा घडलेला होता.
हां, हां.
तर सांगू इच्छिते की साधारण 2099 साली मी बदलापूरला राहायला आले.
हां, हां. हां. हां, हां.
आणि साधारण ही गोष्ट आहे ही साधारण
हां, हां.
2001 सालची आहे.
हं, हं, हं.
त्यावेळी मी बदलापूरवरून दादरला जात होते.
अच्छा. हां, हां.
आणि तुम्हाला माहित आहे की मला नेहमीप्रमाणे गाडी पकडली मी, बदलापूर डायरेक्ट लोकल आहे. तर तिथं मला चौथी सीट मिळाली.
हां, हां, हां.
म्हणजे बसताना तुम्हाला माहित आहे की 3 सीट असतात आणि चौथी अर्धवट तुम्हाला बसायला मिळते.
हो, 4 सीट. हं.
तर तिथं ताई मी बसायला म्हणजे ते चौथी सीट मिळाली. मी म्हणजे बसताना बघितलं नाही.
हां. हं.
तर तिथं कुणीतरी अर्धवट मेलेली मधमाशी होती तिथं आणि त्याच्यावर मी बसले.
हां. ओह! हां, हां.
आणि ताई डाव्या आणि ती अर्धवट मेलेली मधमाशी होती आणि मी बसले, तर बरोबर तिनं डाव्या साईडला हिपवर तिनं डंक मारला
हं. हां. अरे, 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 अरे!
आणि आतमध्ये तिनं काटा रुतवला.
अरे, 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 अरे!
आणि ताई मग इतकी जोरात आई गं करून मी हिवळले.
अरे, अरे! हां, हां, हां.
आणि आता काय करायचं, आता काय करायला मार्ग नाही, कारण तो काटा तर आतमध्ये गेलेला होता.
हं. हो, हो.
आता तर मग काय करायचं? मग अशा वेळेला काय केलं ताई, मी उतरले, म्हणजे दादरला केलं, माझी काम केलं.
हं. हं. हां, हां.
तरी काय माझं आतमध्ये पहिल्यांदा काय मला म्हणजे थोडंसं ग्लानी आल्यासारखं झालं, कारण त्याच्याबरोबर विषही जातं ना.
विषय जातं. बरोबर आहे. हां.
आणि ताई त्यावेळी दादरला माझं काम होतं आणि 5 वाजता मी वापस यायला लागले.
हं. हां.
वर मोठं सुजलेलं होतं.
आई.
मग आता काय माझी कल्पना आहे, त्याचा तिनं डंक मारलेला होता, तो काटा आतमध्ये रुतलेला होता, तो काटा काढणं जरुरी होतं.
हं. हं. हां, हां. हं. हां.
तर मग संध्याकाळी आल्यावर आणि त्यावेळी ताई माझे
हं. हां. हॅलो.
हा हा हॅलो.
त्यानंतर काय?
त्यानंतर मी घरी आले, तर त्यावेळी माझे पती गावी होत्या म्हणून बघायला.
काय गावी काय? मध्ये-मध्ये ब्रेक होतोय आवाज हां.
ब्रेक होतोय का?
थोडासा ब्रेक होतोय. हं.
हो. तर माझे पती गावी गेलेले होते
हं, हं.
त्यांच्या आईला बघायला.
हं, हं, हं.
मग करायचं काय आता प्रश्न, कारण वाढत चाललेली होती. मग मग बदलापूरला ताई एका तुम्हाला माहित आहे बदलापूरला डायरेक्ट वरती असा रोड जातो, तर त्यावर दोघं नवरा बायको, मिस्टर होते ते सर्जन म्हणजे याचे चाइल्ड स्पेशालिस्ट होते आणि मिसेस होत्या डॉक्टर,
हो, हो. हं. हं, हं, हं. हां.
सर्जन होत्या.
हां, हां, हां.
तर रात्री 8 वाजता मी गेले.
हं.
त्यांना सांगितलं
हां.
या म्हणून, त्यांनी मला झोपवलं ताई आणि त्यांनी मला इंजेक्शन म्हणजे ते म्हणजे होतं.
हं, हं. तुमचा आवाज खूप ब्रेक होतोय हां ताई.
2 मिनिटं.
हं.
हं.
आता येतो का ताई व्यवस्थित?
हां, हां. येतोय. हं.
हा, तर मग त्यावेळी त्यांनी मला इतकं पेन सुरू झाल्या ताई. मग त्यांनी मला पेन किलरचं इंजेक्शन दिलं.
हां. हां, हां.
आणि मग ताई, आणि पेन किलरचं इंजेक्शन दिल्यावर त्यांनी असं म्हणजे मला दोन्ही साईडनं मला मी काढू हातच लावू देईना. मग त्यांचे दोन कंपाऊंडर होते, त्यांनी मला पकडलं.
अरे! हं, हं, हं.
आणि ते हिपमध्ये त्यांनी काय केलं, ते हिपमध्ये होतं ना, त्यांनी तिथं सर्कल असं हे करून चिमट्यानं असं आतमध्ये तो गेलेला होता ना,
हं. हां, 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 हां.
आतमध्ये जवळ-जवळ एक सेंटीमीटर आतमध्ये तो घुसलेला होता.
बापरे! हं.
मग त्यांनी असं हे करून सर्गे म्हणजे काढून काढून तो काटा काढला ताई.
हं. हां. बापरे!
1 मिलीमीटरच्या पेक्षाही कमी, पण ताई त्याच्यामुळं इतकं माझं म्हणजे जवळजवळ निम्मा भाग निळा काळा झालेला होता.
हं. अरे, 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 अरे!
आणि ताई त्याच्यानंतर त्यांनी मला दाखवलं, ते म्हणाले वाचला तुम्ही, नाहीतर फूड पॉइझनिंग झालं असतं तर तुम्हाला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करावं लागलं असतं ताई.
हं. बापरे! बघा.
असं हा, आणि असं याच्यावर माझ्या माझ्या म्हणजे पायाखालची जमीनच सरकली आणि मी अक्षरशः
हां.
डॉक्टरला म्हटलं thank you very much, तुम्ही माझं म्हटलं हे वाचवलं म्हटलं. आणि आल्यावर मी देवाला पहिल्यांदा धन्यवाद केलं ताई, की त्यांनी.
मग बरोबर आहे ना.
आणि म्हणजे थोडक्यात काय आहे तर सेवेकरांना सांगू इच्छिते की मधमाशीचा डंक इतका विचित्र असतो की त्यातनं, आणि कसं आहे, मधमाशी स्वतःहून कोणाच्या वाटेला जात नाहीये,
हं. हो, हो. अगदी, अगदी. खरं आहे.
तोड काढली तरच ती आपल्या वाटेला जाते.
बरोबर, बरोबर.
आणि नंतर माझं हे व्यवस्थित व्हायला जवळजवळ 8 ते 10 दिवस लागले. त्यांनी मला गोळ्या वगैरे व्यवस्थित दिल्या मग, आणि व्यवस्थित चालायला लागले.
बापरे! स्वामींचीच कृपा.
आणि आणि ताई दुसरा याच्याबरोबरच आणि मधमाशीचं सांगते, म्हणजे आता आमच्या गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकला असं उंच उमराचं झाड आहे आणि त्या उमराच्या झाडाला काय असतं, मधमाशाच्या पोळं लागलेलं आहे.
हं. हां, हां, हां. हां. हां, हां, हां.
मधमाशाचं पोळं म्हणजे ते काय त्यांचं मोठं झालेलं होतं, साधारण 1 फुटभर एवढं पोळं झालेलं होतं. त्या मधमाशा बिचाऱ्या त्यांचं ते मध आणायच्या, त्यांचं ते करायचं.
हं. हं, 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 हं.
तर मग त्यावेळी आता म्हणजे साधारण
हां.
आता जून महिन्यामध्ये नाही मे महिन्यामध्ये ताई काय झालं, सगळीकडे परीक्षा चालू असतात ना.
हं. हां, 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 हां.
आणि काय काय सांगितलं होतं मुलांना की त्या मधमाशांना तुम्ही काही करू नका किंवा जाता येता वगैरे काय हे करू नका. तर ताई काही वात्रट मुलांनी म्हणजे काहीतरी गॅदरिंग वगैरे होतं, तर त्या मुलांनी काय केलं, खालून दगड मारला.
बरोबर आहे. हं, हं. अरे!
आणि ते मधमाशाची पोळं मग काय झालं, ते मधमाशा सगळ्या उठल्या.
हां, हां, हां.
आणि मग सगळ्या 2-3 मजल्यावर त्या गुणगुणायला लागल्या.
हं, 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 हं.
मग आता मुलांना चावायला लागल्या तर एवढे साधारण 500 ते 1000 मुलं त्यांना जर मागं लागल्या तर काय करायचं? मग आम्ही सगळ्यांना सांगितलं की तुम्ही मुलांना आतमध्ये जावा म्हणून.
बरोबर, बरोबर. हां, हां.
वर्गामध्ये त्यांना घेऊन गेलो. मग थोड्या वेळानं एक अर्धा पाऊण तासानं मधमाशांचा राग शांत, त्यांचा राग येतो ना, कारण त्यांचं मधमाशींचं पोळं म्हणजे ते घर आहे त्यांचं.
हं, हं. हो, बरोबर आहे.
आणि त्यांच्या घरावर जर कुणी आक्रमण केलं तर त्यांना राग येणार ना.
बरोबर आहे.
आणि आमची पोरं हे वात्रट, त्याच्यावर हे मारलं, दगड मारला.
हं. ओह!
आणि ताई मग नंतर मग काय केलं त्याच्यानंतर काय केलं आम्ही, त्या दिवशी परीक्षा चालू होती ना, तर मधमाशी यायची आणि माझ्या भोवतीनं गुणगुणायची.
हं, हं, हं.
तर अशा वेळी गुणगुणायची, मला पहिल्यांदा अनुभव होता.
हं. हं, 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 हं.
तर आली ना, तर मी स्वामी समर्थ स्वामी समर्थ जोरात जप सुरू करायचे मनातल्या मनात, स्वामी बघा तुम्ही बघा म्हणून.
हं. हां, हां. हं, हं, हं.
तर ती माझ्या भोवती गुणगुणायची आणि जायची निघून.
ओह!
असं तर एक कमीत कमी 5 ते 6 वेळा झालं दिवसामध्ये.
बापरे!
म्हणजे यायची, गुणगुणायची म्हणजे जायची.
हं, हं.
म्हणजे त्या म्हणजे बरं ती अटॅक करण्याच्या मी स्वामींचं नामच, स्वामी बघा मला हे नको आहे मधमाशी मला चावायचा प्रयत्न करेल वगैरे होय ना.
हं, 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 हं.
आणि त्यामुळे मग ती अशी आक्रमक हे झाले की मी स्वामींचा धावा सुरू केला ना, तर त्या त्या काळामध्ये मला तिथं नंतर आम्ही प्रिन्सिपलला विनंती केली, ते जाळं
हं, हं. हं.
हे मधमाशीचे जे होतं पोळं ते काढून घेतलं आम्ही.
अच्छा. <chuckles>
आणि ती फांदीच आम्ही तोडून टाकली, कारण मुलांच्या जीवाला भीती असते ना.
हो, बरोबर आहे.
मग ते स्वामींचं मी नामस्मरण केलं आणि मग त्या काळामध्ये मधमाशीनं मला अजिबात चावली नाही किंवा काय झालं नाही.
हं, हं. हो, बघा.
हां. आणि तर मग सेवेकरांनाही मी सांगू इच्छिते की मधमाशी कुणाच्याही याच्यावर अटॅक आपण केला की हे केलं की त्यांना राग येतो.
हं. राग येतोच.
कारण आपल्याला जसं राग, लोभ, मत्सर वगैरे असतात, तसं प्राण्यांना सुद्धा किंवा कीटकांना सुद्धा
खरं आहे. हां.
हं.
भावना असतात.
हो, खरं आहे.
त्यामुळे जाता निसर्गाचा सर्वात सर्वात महत्वाचं म्हणजे निसर्गाचा आदर करायला शिकलं पाहिजे.
हां.
म्हणजे आपल्या वाट्याला मी बघितले कुणाच्या वाटेला कोणी जात नाही. इवन पशु पक्षी कीटक कुणाच्याही वाटेला जात नाही मुद्दाम खोड काढल्याशिवाय.
खरं खरं आहे, खरं आहे.
पण माणसाचा आपला विचित्र स्वभाव असतो की जाता जाता पाय मारायचा.
हां.
आणि मग त्यांना परिणाम झाला की मग
<chuckles> हां.
झालं तसं झालं तसं झालं हेच बेकार आहे म्हणून.
हां, हां.
त्यामुळे
हां.
पहिल्यांदाच प्रथम या गोष्टी मग हा जो मी अनुभव हा माझ्या आयुष्यामध्ये प्रत्यक्ष घडलेला आहे. म्हणजे आणि थोडक्यात काय म्हणजे मधमाशी हिच्या करिश्मा कपूरच्या नवऱ्याचं सुद्धा मधमाशीच होतं, माझं सुद्धा मधमाशीच होतं.
हो, हो. हां, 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 हां.
त्यामुळे आणि मधमाशींचे सांगायचं म्हणजे हजारो टाईपचे मधमाशा असतात.
बरोबर आहे.
कधी काही विषारी असतात, काही बिनविषारी असतात.
हो, हो. ते मधाचे पण प्रकार आहेत ना.
त्यामुळे हा हा
एक साधं मध, एक आग्या मध असं काहीतरी आहे.
हा हा तर त्यामुळे सेवेकरांना सांगू इच्छिते की अशा वेळी कोणाच्याही यायला न जाणं योग्य. तू तुझ्या वाटेनं जा, मी माझ्या वाटेनं जाते.
हं. बरोबर आहे.
आणि सर्वात चांगलं म्हणजे स्वामींचा जप करणं. आपल्या ज्या गोष्टी बाहेरच्या असतील, मग ती मधमाशीला ज्यावेळी माझ्याकडे अटॅक करायचा प्रयत्न करत होती, मी सारखं म्हणत होते स्वामी हे समर्थ, श्री स्वामी समर्थ.
हां. अगदी.
ती मला फिरायची माझ्या भोवती.
बघा ना.
तर तिची ही इच्छा हे झाली नाही, तिची हिंमत झाली नाही माझ्याकडं अटॅक करायची.
<chuckles> यायची. बरोबर आहे.
हा, कारण मी काहीच केलेलं नव्हतं ना ताई.
हो. आणि आपल्याला वाटतं मधमाशी छोटी गोष्ट आहे.
आणि माझ्या पाठीशी
पण तिचं पॉइझन इतकं डेंजर आहे, आता जीव जाऊ शकतो एखाद्याचा.
हो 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 हो
खरंच तुम्हाला मोठ्या संकटातनं वाचवलं स्वामींनी.
खूप ताई झालं आणि.